MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पीएम जनमन व धरती आबा योजनेची उत्कृष्ट अंमलबजावणी करा, मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांचे वक्तव्य. जिल्ह्यात एकही पात्र आदिवासी कुटुंब वंचित राहू नये. विकास कामे करताना लोकप्रतिनिधींना विश्वासात घ्या. प्रलंबित विहीर अधिग्रहणाचे पैसे तातडीने द्या. आदिवासी व आदिम जमातीमधील नागरिकांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाने पीएम जनमन व धरती आबा या योजना सुरू केल्या आहेत.
पंतप्रधान जनमन योजना आणि त्या योजनेचं उद्दिष्ट, उद्देश आणि हेतू तीन ज्या जाती आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, कोलाम समाज आहे, गडचिरोलीमध्ये बारिया समाज आहे आणि आमचा मुंबईकडे जो भाग आहे तो आमचा कातकरी.
या दोनही अतिशय चांगल्या योजना असून जिल्ह्यात या योजनांची उत्कृष्ट अंमलबजावणी करा. एकही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असे निर्देश आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन येथे डॉक्टर उईके यांनी प्रधानमंत्री जनमन धरती आबा शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम, जिल्हा नियोजन समिती मागील वर्षाचा खर्च, जिल्हा खनिज प्रतिष्ठान, पाणी टंचाई व आगामी एकशे पन्नास दिवसांचा सुधारणा कार्यक्रम आदी विविध विषयांचा आढावा घेतला.
या तीन जातीसाठी ती योजना प्रभावी राबवावं आणि त्यांना वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून घरकुलापासून तर आधार कार्ड प्लस स्वस्त धान्याची पुस्तिका, तेराही डिपार्टमेंटच्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी हा संकल्प ठेवून ती योजना सुरू झाली. सोबतच आदिवासी समाजामध्ये असलेल्या पंचेचाळीस जाती या तीन जाती वगळता बाकीच्या जातीसाठी धरती आबा ही योजना सुरू झाली.
त्यावेळी ते बोलत होते. बैठकीला आमदार राजू तोडसाम, आमदार किसन वानखेडे, जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, उपवन संरक्षक धनंजय वायभासे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
त्या दोन्ही योजनेची अंमलबजावणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे झाली, एकूण एकूण घरकुलं किती मंजूर आहे? म्हणजे पहिलं पी एम जनमनचे घरकुल मंजूर असेल तर त्यांच्या घरकुलाची प्रक्रिया सुरू झाली का, घर घर बांधलेत का, त्यांना आठ अ मिळाला का, हा एक विषय.
पीएम जनमन या योजनेत तेरा विभागांचा सहभाग आहे.
दुसरी गोष्ट, असे किती कुटुंब आहे का त्यांना ज्यांच्या घरी आधार कार्ड नाही, असे किती कुटुंब असे आहे का त्यांना स्वस्त धान्याची पुस्तिका नाही, असे कुटुंब किती आहे का त्यांना रोजगार उपलब्ध होऊन नाही राहिला, तर हे जे बाबी अशी तुमच्याकडे अवगत असेल, जर कदाचित अवगत झालं नसेल तर आपण या एक नवीन नियोजन करू आणि तशा प्रकारचा पॅटर्न तयार करा.
या विभागांच्या योजना प्राथम्याने आदिवासी लाभार्थ्यांना उपलब्ध करून द्यायची आहे. धरती आबा योजनेअंतर्गत देखील आदिवासी लाभार्थ्यांसाठी विविध योजना राबवायच्या आहे. जिल्ह्यात या दोनही योजनेचे उत्तम काम झाले पाहिजे. मी स्वतः आदिवासी विकास विभागाचा मंत्री असल्याने या योजनांचे जिल्ह्यात अधिक जास्त काम होणे आवश्यक आहे.
कारण सर्व जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या मध्ये बऱ्याच ठिकाणी झालं आणि यवतमाळ जिल्हा आपण डेव्हलप होऊन दिसतो असून माझ्याच जिल्ह्यामध्ये हे झालं नाही असा माझ्यावर प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून तो एक विषय.
संयुक्त वन व्यवस्थापन समित्या समित्यांना तेंदूपत्ता संकलन निधी, एकत्र असलेली आदिवासी गावे वेगळी करून स्वतंत्र ग्रामपंचायती निर्माण करणे आदींबाबत डॉक्टर उईके यांनी निर्देश दिले.
आणि धरती आबाच्या अनुषंगाने आपण डिटेलमध्ये माहिती द्यावं, जेणेकरून सन्माननीय आमदार घरकुलाच्या बाबत आदिवासी समाजाला घरकुल मिळते, आदिवासी समाजाचा माणूस हा घरकुल मिळाल्यानंतर त्यांच्याकडे जागा नसते, तो एक तर अतिक्रमण करून असते घरकुलच्या जागेवर, एक तर अतिक्रमण करून असते वन विभागाच्या जागेवर, पण त्याचं काय झालं, मग वन वन हक्क जमिनीचे पट्टे त्याला मिळाले का, वन हक्काच्या अनुषंगाने काही या सर्व बाबी जे डिटेल्समध्ये आपल्या पी ओ साहेब तुम्ही डिटेलमध्ये सादरीकरण करावं.
शंभर दिवस सुधारणा कार्यक्रमात जिल्ह्याने चांगले काम केले, परंतु अधिक चांगले काम होऊन राज्यस्तरावर जिल्ह्याचा गौरव झाला पाहिजे. येत्या काही दिवसात शासन एकशे पन्नास दिवस सुधारणा कार्यक्रम राबवित आहे. त्यात चांगली कामगिरी होणे अपेक्षित असल्याचे ते म्हणाले. जिल्हा वार्षिक योजना व खनिज प्रतिष्ठानाची कामे लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन करा, कामांची त्यांना माहिती द्या, विभागांनी लोकप्रतिनिधींच्या संपर्कात राहावे असे त्यांनी सांगितले.
सन्माननीय दोन्ही आमदार दोन्ही आमदार महोदयाच्या मतदारसंघामध्ये आदिवासी समाजाची संख्या भरपूर आहे, त्यामुळे घरकुलाच्या अनुषंगाने मला सातत्याने फोन येतो आणि फोन आल्यानंतर
जिल्ह्याच्या पाणी टंचाईचा आढावा घेताना त्यांनी सध्या सुरू असलेल्या उपाययोजनांची माहिती घेतली. जिल्ह्यात चार कोटी एकतीस लक्ष रुपयांचा आराखडा राबवण्यात येत असून चारशे अडुसष्ट गावांना पाचशे एकोणचाळीस टंचाईची कामे प्रस्तावित आहे. सध्या जिल्ह्यात चौतीस टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. एकशे एकोणनव्वद विहिरी तर एकतीस बोरवेलचे अधिग्रहण करण्यात आले असल्याचे बैठकीत सांगण्यात आले.
पंतप्रधान जनमन योजना सुरू झाली आणि त्या योजनेचं उद्दिष्ट, उद्देश आणि हेतू तीन ज्या जाती आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये कोलाम समाज आहे,
विहीर अधिग्रहणाचे प्रलंबित पैसे तातडीने वितरित करण्याचे निर्देश डॉक्टर अशोक उईके यांनी दिले.
यावेळी आमदार राजू तोडसाम व आमदार किसन वानखेडे यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले.
गडचिरोलीमध्ये माडिया समाज आहे, मुंबईकडील जो भाग आहे तो आमचा कातकरी समाज.
त्यावर तातडीने कारवाई करण्याच्या सूचना डॉक्टर उईके यांनी केल्या.
तीन जातीसाठी ती योजना प्रभावी राबवा आणि त्यांना वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून घरकुलापासून तर आधार कार्ड तर स्वस्त धान्याची पुस्तिका, तेराही डिपार्टमेंटच्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी हा संकल्प ठेवून ती योजना सुरू झाली.
संबंधित विभाग प्रमुखांनी आपापल्या विभागाची माहिती सादर केली.
सोबतच आदिवासी समाजामध्ये असलेल्या पंचेचाळीस जाती या तीन जाती वगैरे बाकीच्या जातीसाठी धरती आबा ही योजना सुरू झाली. त्या दोन्ही योजनेची अंमलबजावणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे झाली? एकूण एकूण घरकुलं किती मंजूर झाली? म्हणजे पहिलं पी एम जनमनचे घरकुल मंजूर असेल तर त्यांच्या घरकुलाची प्रक्रिया सुरू झाली का? घर घर बांधलेत का? त्यांना आठ अ मिळाला का? हा एक विषय. दुसरी गोष्ट, असे किती कुटुंब आहे का त्यांना ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही, असे किती कुटुंब असे आहे का त्यांना स्वस्त धान्याची पुस्तिका नाही, असे कुटुंब किती आहे का त्यांना रोजगार उपलब्ध होऊन नाही राहिला, अशा जे जे बाबी असे तुमच्याकडे अवगत असलेलं, जर कदाचित अवगत झालं नसेल तर आपण या एक नवीन नियोजन करू आणि तशा प्रकारचा पॅटर्न तयार झाला. कारण सर्व जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या मी फिरतो तर त्यामुळे बऱ्याच ठिकाणी झालं आणि यवतमाळ जिल्हा आपण माझाच होम डिस्ट्रिक्ट असून माझ्याच जिल्ह्यामध्ये हे झालं नाही बा असा माझ्यावर प्रश्न निर्माण होऊ नये, पण तो एक विषय. आणि धरती आबाच्या अनुषंगाने आपण डिटेलमध्ये माहिती द्यावं, जेणेकरून सन्माननीय आमदार घरकुलाच्या बाबत आदिवासी समाजाला घरकुल मिळते. आदिवासी समाजाचा माणूस हा घरकुल मिळाल्यानंतर त्यांच्याकडे जागा नसते, तो एक तर अतिक्रमण करून असते नजूलच्या जागेवर, एक तर अतिक्रमण करून असते वन विभागाच्या जागेवर, पण त्याचं काय झालं बा? पण वन वन हक्क जमिनीचे पट्टे त्याला मिळाले का? वन हक्काच्या अनुषंगाने काही काय सर्व बाबी जे डिटेल्समध्ये आपल्या पी ओ साहेब तुम्ही डिटेलमध्ये सादरीकरण करावं. सन्माननीय दोन्ही आमदार दोन्ही आमदार महोदयाच्या मतदारसंघामध्ये आदिवासी समाजाची लोकसंख्या भरपूर आहे, त्यामुळे घरकुलाच्या अनुषंगाने मला सातत्याने फोन येतो आणि फोन आल्यानंतर.